नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर भाज्या आणून आताशी भाज्या हे केले. तर माझ्या नवीन व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. भाज्या आणून, धुवून, पुसून, सलाद कापलेला आहे. परत डाल के आया, चप्पल निकालो उधर कोने में. हे बघा, सलाद अं, जसं की गाजर पा पातळ आहेत म्हणून गाजर चिरले. सोनू कचरा फेकून आला. बीटचं आहे, बीटरूट आणि परत कांदा आहे. चार पाच टमॅटो चिरलेले आहेत. तर चला, आता मी स- दोन वाजून गेल्यात. भूक लागले पोटाला, लई भूक लागली.
भूक लागली, भूक.
सुनो, तुझे खाली है ना ये पड़दा खोल, छोड़ नीचे और आवाज नीचे रखोगे तो ठीक है, आवाज टीव्ही का, वरना बहुत पिटूंगी. तर का नाही, आता काय चाललंय माहिती आहे का? आता मी तुला दाखवते. हा चाळीस कस्टमर आहे, मनोरमा नाव आहे. ब्लाऊज लेंथ आहे फिफ्टीन, छाती आहे चाळीस, कमर आहे चौतीस, ब्लाऊज ब्लाऊजची उंची आहे पंधरा, बाजू आहे लंबाईला अं, तुम्हाला दाखवते, दिसतंय का नाही काय माहिती. आणि बाजू आहे दहा आणि फिटिंग आहे दंडघेर अकरा आणि गळा आहे पुढचा सात, मागचा गळा आहे दहा. तर चला, आता हे अ, एकदम किती ब्लाऊज आहेत तुम्हाला दाखवते का कटिंग करायचे. आता हा मी ब्लाऊज कटिंग केला आहे एकच, आपल्या मराठी ताईचा आहे, तो पोस्टिंग जाणार आहे. तर आता आपल्याला मला पाच एकाच कस्टमरचे पाच ब्लाऊज कटिंग करायचे आहेत. त्यामुळं आपल्याला आता योग्यच माप एकदमच मी तुम्हाला दाखवते. एकदम ह्यांना कटिंग कसं करायचं सांगते. आता मी इस्त्र्या करून घेतले कारण खूप खराब आलेली आहे. हे बघा, इस्त्री करून ठेवलेली आहे छान छान आता. आणि ह्याला पण इस्त्री केली. ठीक आहे, एवढंच कटिंग करणार आहे आज, जास्त नाही लोड घेणार. काल पूर्ण ब्रेक घेतला होता, अस्तर आहे त्याचा. तर हे बघा, हे कुठं आलंय जास्त करून. आता फॅन बंद करावं लागेल मला. मी आता कटिंग करणार आहे खूप सारे ब्लाऊज. पाची पण एकाच मापाचे आहे, चाळीस चेस्टचे, हेवी आहे. आता काय खरं नाही माझं, खूप हेवी हेवीच हे जे या लागलेत अं, मापाचे मला ब्लाऊज. तर हे बघू शकता तुम्ही. आता कुणीकडून कटिंग करायचं हे विचार करत आहे मी. हे एक एक मीटरचे पीस आहेत. ठीक आहे, पाच आहेत पाचीचे पण. एकदमच कटिंग करायचे आता आपल्याला.
इथे ना खूप काळजीपूर्वक आपल्याला घडी घालायच्या आणि मापं टाकायचे असतात, कारण का एक जर ब्लाऊज एक नाही, <clears throat> कारण पाच ब्लाऊज आहेत, पाच म्हणा, दहा म्हणा, चार म्हणा, पाच म्हणा, दोन म्हणा, कारण इथं आपल्याला जेवढी मापं आपण परफेक्ट टाकल तेवढेच आपले सर्व ब्लाऊज परफेक्ट शिवून होतील, माहिती आहे का?
मोठा एक, छोटा आहे, लहान आहे. अं, हां, हे बघा, असं इकडं लगेच कळतंय, एक मोठा एक लहान, परत इकडं पण दिसतोय. तर ह्याला का नाही एका साईडनं आपल्याला परफेक्ट करून घ्यायचं आहे. आपल्याला जर असं कटिंग करायचं असेल ब्लाऊज तरी पण एक एक व्यवस्थित एक साईडला हे इकडं सोडून द्यायचा, आणि असा जर करायचा असेल तरीही एका साईडला आपल्याला क्लिअर करून घ्यायचा आणि इकडं बारकं मोठं झालं तरी चालेल. आपल्याला एक एका साईडची जो आहे ना किनारा तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर मी तशीच करून घेते, वेळ लागेल थोडीशी, व्यवस्थित फिनिशिंग करूया आपण. पाच ब्लाऊज कटिंग करायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही आपली उंची बसना मी प्लेन करून घेतलेला आहे. आणि जर आपण असं केलं, चाळीसची छाती आहे, चोवीसचा आपण फोल्डिंग फोल्ड केला, चोवीसचा डबल इथपर्यंत येतोय, हे बघा इथपर्यंत. तर मी एका हातात मोबाईल घेतलाय, स्टँडवर लावलेला नाही, तुम्हाला समजवते. इथपर्यंत आपली बाज चोवीस झाले, ठीक आहे. हे बघा व्यवस्थित बघू शकता तुम्ही, चोवीस झालं आहे का नाही, इथपर्यंत वर घेते, चोवीस पुढं चाललंय, इथपर्यंत चाललेलं आहे इथं. तर आपल्याला दहाची शिवून बाजू कंप्लीट पाहिजे आहे, त्यासाठी मी तुम्हाला चांगली स्टिप देते, ठीक आहे. छोटे छोटे स्टिप्स असतात ना, खूप महत्त्वाचे असतात. तर तुम्ही बघू शकता आपल्याला सव्वा आठपर्यंत आपल्याला हे भेटलेलं आहे कपडा. तर आपल्याला साडेदहाची बाजू हवी आहे, मग साडे अकरा पाहिजे, त्यासाठी नाही बसणार. आणि असा पण हां मी म्हणते असा केला तर, आणि पूर्ण म्हणजे मी असं केलं तर फोल्डिंग, ठीक आहे. आणि जर असं केलं, हे असं दुबा असं जर दुमडलं ना मी, तर का नाही काय होतं माहिती आहे का, उंची बसेना. सतरा एक साईडला आणि सोळा पाहिजे, मग सतरा आणि सोळा किती झालं, तेहतीस. तेहतीस मग हे कमी आहे, तेहतीस नाही, अस्तरची उंची बघून घेऊ शकता तुम्ही, तेहतीस हवी आहे ना आपल्याला, पंधरा ब्लाऊज शिवून कंप्लीट पाहिजे आहे. तर माझ्या मागच्या पाटला सोळा पाहिजे, पुढच्या पाटला सतरा क हे पाहिजे. तर कपडा आपल्याला हे बत्तीस आहे, हे बत्तीस आहे, त्यामुळं काही बसना झाला आहे ब्लाऊज. मी पॅटर्न काढून घेते. तर दा मी खेचून पकडलं, हे का साडे बत्तीस होतं आहे, हे तर बघून घ्या साडे बत्तीस. मग खूप प्रॉब्लेम येईल माहिती आहे का, आणि हाईट आहे माझ्यासारखी, त्यासाठी ना साडे बत्तीस कपडा भरतोय. ह्याचा तेहतीस आहे, जे एकच फक्त एकच आहे ना तेहतीस आहे, आणि एका गुलाबीचं तेहतीस आहे आणि एकाचं साडेबत्तीस आहे. त्यासाठी पॅटर्न काढलेलं खूप गरजेचं आहे.
चला पॅटर्न पण काढून घेतलेला आहे आणि मुलं आली शाळेतून म्हणून जेवणसुद्धा घेतलेलं आहे. आणि गायूला भरवायचं असतं ना, आणि पॅटर्न बघा असे काढून घेतले. आणि ब्लाऊज बघू शकता तुम्ही, पाचवी पण एक संगतीलाच कटिंग करणार आहे, फोल्ड करून घेते आणि ब्लाऊज तुम्हाला काउंट करून दाखवते. एक दोन तीन चार आणि पाच, पाच ब्लाऊज पण मी फोल्ड केलेला आहे. आणि <clears throat> पोट भरून जेवले. आणि आता का नाही आपल्याला का नाही बाराचं चाळीस छाती आहे ना, तर बाराचं आपल्याला बसतंय का नाही बसत, बाराची फोल्डिंग बसणं झाले, त्यामुळं <clears throat> परत अजून हा हे करायचं. आणि चला आता बघू, आता परफेक्ट होईल.
हे तर का नाही साडेबारा झाले, त्यामुळे का नाही पॅटर्न शिवून बघूया. जर जास्त असेल, कपडा वाचवायचा आहे ना आपल्याला, मोठ्या बाजू आहेत आणि थोडं जास्त होतं आहे, मग पॅटर्न हटवून अजून मागं सारून घेऊया. आणि शिलाई माझी अशी झाली ना, इतकी परफेक्ट आहे ना, त्यासाठी का नाही बेफिकर बायका दहा पंधरा पाच सात अशा टाकून देतात घरनं, आईच्या, सासवांच्या, बहिणींच्या, नंदाच्या सगळे ब्लाऊज घरी गेले की घेऊन येतात, यू पी बिहारचे म्हणा, आपल्या मराठी ताई म्हणा. तर चला आता मी पे पॅटर्नवर आखून घेते.
मी काय करणार आहे, थोडेसे जावाई बापू मला मदत करून टाकतात घरातली कामं, सुट्टी असली तर. थंडीचे कपडे धुवायचे चाललेले आहेत आपले आता, कारण माझे तसे ठेवलेलं पाणी येतं ना, बाहेर पण टंकी ठेवली आपली. तर चला मी अशी आखून घेते आणि आखून तुम्हाला दाखवते बाजू दुसरा कसा बसवायचा पॅटर्न. ठीक आहे, तर आपल्याला हे बघा मुंडा एक सारखं कुठे गेलं ते, हे असं आहे साडेसहा पावणे सहा इंच मी दिलेली आहे तशी. तर बघा हा मग पाठीमागचा भाग आणि आता हा पुढचा झाला का नाही बसला. आता आपल्याला इथं इथं मी सांगते तुम्हाला, हे कटिंग करून घेते गळा बिळा कसा आखायचा आता. ठीक आहे, कारण मी पलीकडच्या हे तर आपण गळा वगैरे आखतो, क्रॉसपट्टी वगैरे पुढचा पार्ट टक्स वगैरे आखतो, पण माझा आता इथं प्लेन आहे, तर ह्याला मी कटिंग करून घेते क्रॉसपट्टी आणि हे ठेवलंय. आता मी टक्स वगैरे कशी नापते बघा.
ब्लाऊज पीस या अस्तर छोटा असेल तर जसे मी मापं दाखवलेत असे आपले जे पण मापं आहेत ब्लाऊजचे ते मापं आपण पॅटर्नवर काढून ते पॅटर्न असे ठेवून जर आखून घेतले तर पुढचा फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट दोन्ही निघाले, क्रॉस पट्टी पण आपली निघाली इथे. आणि त्याच्यानंतर हे का चा तीन चार इंचाचा कपडासुद्धा वाचला, म्हणजे ह्या साईडला दोन्ही पण पार्ट बसत नव्हते, वा बसून पण तीन चार इंचाचा आपल्याकडं कपडा राहिला. त्यासाठी ना पॅटर्न काढण्याची खूप गरज असते. पॅटर्न काढला कसलाही ब्लाऊज असला तरी परफेक्ट कटिंग बसते.
चला आता मी तुम्हाला माप सांगते. तर सातचा गळा आहे आपला, सात इंचावर मार्किंग करून घेऊ आपण. आलीच बघा फ्लाईट. आणि चाळीस छातीचा ब्लाऊज आहे, तर चार इंचाचा टक्स माप देऊ. आज जेवढा आपल्याला अडीच म्हणा, अडीच दोन कितीही इंचाचा मार्क केला तरी चालेल. आणि इथून आपला हे एक टक्स झाला.
हे बघू शकता तुम्ही, पुढं आलेला आहे टक्स, मी सांगते तुम्हाला. आता आपल्याला खाली सगळ्या ह्याच्यावर असंच टक्स हे मार्किंग करायचे. तर बघा इथं जिथून आपल्याला गळा आहे ना आपला इथं, तर गळ्याची पण मार्किंग करून घेऊ आपण. गळा रुंदी आपल्याला जेवढं ठेवायचं आहे तेवढं ठेवायचं, कारण गळा रुंदी तुम्ही नॉट्स लावत असला तर वाढवून घ्यायचं, नॉट्स नसेल तर बिलकुल डीप ठेवायचा, पण विचारपूर्वकच ठेवायचा, ठीक आहे. तर हे आपलं हे झालं. आणि हे जे निम्मा मी तर अंदाजे लावते, हे पावणे तीन, ठीक आहे, अंदाजे लावते तुम्हाला सांगते मी. हे पावणे तीनवर हा एक टक्स झाला, हा एक झाला, हा एक झाला, चारी पण टक्स आपले असे मार्किंग. आणि गोल ग गळ्याला पण आपलं हे असं मार्किंग केलेलं आहे गोल. तर झाला हा क्रॉसपट्टी. आता सगळ्यांनी हे करते, बाजू कटिंग करायची आहे मला. बाजू बघा खूप आहे. आता प्रेस केलेलं पण हे कुठून अजून हे झालं काय माहिती, दिसलंच नाही मला, ठीक आहे. तर चला, असे कितीही ब्लाऊज असू द्या, आपली कैची चांगली असायला पाहिजे आणि कटिंगचा जो आपलं मार्किंग आहे ना तो व्यवस्थित. एक जर आपण कटिंग खराब केली कुठंतरी, एक मार्किंग कुठं चुकवली तर आपले सगळे जेवढे आहे ते ब्लाऊज हे होतात. त्यामुळे विचारपूर्वकच करा. मॅक्झिमम ज्यादा आपल्याला शॉप झालाय ना हात कामं करून करून त्यांनीच असं कटिंग करायचं, नाहीतर आपण शिवून शिवून नवीन शिवत असाल, तुम्हाला कुठलाही एखादा ब्लाऊज चांगला बसत असेल, तो पॅटर्न तुमच्यापाशी असेल तर तुम्ही कुठले एकच माप मापाचे खूप सारे कटिंग करायचे आहे तर तो पॅटर्न वापर करायचा, ठीक आहे. तर चला, बसत नव्हता म्हणून पॅटर्न आणलं ब्लाऊज फोर टक्सचा आणि कटिंग केले पाच ब्लाऊज, बाकीचे तिकडे ठेवले. चला आता काय
सुवर्णाताईंनी कमेंट केली आहे, चौतीस मापाचा ब्लाऊज कटिंग दाखवताई, पूर्ण माप दाखवले त्यांनी कमेंटमध्ये. तर हो नक्की ताई, आणि तुम्हाला सुद्धा कुठल्या मापाचे ब्लाऊज कटिंग हवे असेल तर कमेंट नक्की करा.